औद्योगिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेली रायगड जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू कंपनीच्या नव्याने होत असलेल्या फेज थ्री प्रकल्पाविषयी बावीस ऑगस्ट रोजी जनसुनावणी होत असल्याने या जनसुनावणीला शिवसेनेचा पाठिंबा दर्शवत असल्याचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी शिवसेनेच्या जिल्हा संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत सांगितले. परंतु प्रकल्प होत असताना तो प्रदूषण विरहित असा असावा, तसेच जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र यांना पहिले रोजगार मिळाला पाहिजे, नाहीतर पाठिंबा देणारी shivsena भूमिपुत्रांसाठी रस्त्यावर उतरेल असा इशाराही त्यांनी दिला.
कंपनीच्या मॅनेजमेंट बरोबर चर्चा करून हे सुद्धा सांगितलं की जी तुम्ही नोकर भरती करणार आहात ती नोकर भरती ही पूर्णपणे स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. स्थानिक म्हणजे कोण? पहिल्या प्रोजेक्टच्या पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असणारा हा पहिल्या प्रमाणात त्याला प्राधान्य दिला पाहिजे, तो स्थानिक, आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या लोकांना घ्यायला पाहिजे आणि नंतर तुमची काय जे असेल ते तुम्ही बाहेरून लोक घ्या, पण पहिला तुम्ही पंधरा किलोमीटरच्या आतली लोक घ्या स्थानिक आणि नंतर जिल्ह्यातली लोक घ्या. आणि आमच्या इथे सर्व प्रकारचे जॉब करणारे लोक, शिक्षण आणि त्या पद्धतीने हे करायला आम्हाला जमणार नाही, ते काय आम्ही खपवून घेणार नाही. त्या पद्धतीत कंपनीने त्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही या प्रोजेक्टला पाठिंबा व्यक्त करतोय.